हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडमध्ये चारशे पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि त्याविषयी आपण नोटिफिकेशन पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. मात्र त्यावेळेस आपल्याकडे पूर्ण जाहिरात उपलब्ध नव्हती आणि आता सध्या आपल्याकडे सविस्तर आणि पूर्ण डिटेल्स असणारी जाहिरात उपलब्ध आहे. आणि या जाहिरातीविषयी किंवा या चारशे पदाविषयक क्लर्क पदासाठी जे काही सर्व माहिती आहे ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली या सांगली बँकेत मुख्य कार्यालय व दोनशे सतरा शाखांच्याकडे कोअर बँकिंग प्रणाल प्रणाली असलेली व महाराष्ट्राचे अग्रेसर असणाऱ्या आमच्या बँकेत ज्युनियर असिस्टंट क्लर्क या या पदासाठी म्हणजे जवळपास चारशे पदे भरण्याचे असून त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याकरिता पात्रता निकष व इतर तपशील खालीलप्रमाणे. ज्युनियर असिस्टंट क्लर्क शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवी पदवीधर व M S C I T किंवा तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक. इतर पात्रता कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवीधारक, G D C and A, H D C M banking क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य असणार आहे. वयोमर्यादा दिनांक एक एक दोन हजार एकोणवीस रोजी एकवीस वर्षापेक्षा कमी नसावं व पस्तीस वर्षापेक्षा जास्त असू नये. म्हणजेच उमेदवारांचा जन्म एकतीस बारा एकोणीसशे त्र्याऐंशी पूर्वीचा नसावा व एकतीस बारा दोन सॉरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतरचाही नसावा. म्हणजे एकतीस बारा एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकतीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव यामध्ये जन्म झालेला उमेदवारांचा असणं आवश्यक आहे. वेतन प्रोबेशन शिकाऊ कालावधी एक वर्षाचा राहील. सदर कालावधीमध्ये एकत्रित रुपये सात हजार पाचशे मानधन मिळणार आहे. म्हणजे एक वर्ष साडेसात हजार रुपये तुम्हाला मानधन असणार आहे. प्रोबेशन कालावधी संपल्यानंतर बँकेच्या प्रचलित वेतन धोरणानुसार सुरुवातीस सर्व सा साधारण सर्व प्रकारचे भत्ते धरून रुपये पंधरा हजार तीनशे ब्याण्णवपर्यंत वेतन लागू राहील. पहा, या ठिकाणी जवळपास साडे पंधरा हजार रुपये वेतन तुम्हाला एक वर्ष झाल्यानंतर सुरू होणार आहे. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान आहे. प्रोबेशन पिरियडमध्ये सुद्धा साडेसात हजार रुपये या ठिकाणी वेतनमान असणार आहे. परीक्षा शुल्क सदर ऑनलाईन परीक्षेचे शुल्क सर्वांसाठी रुपये दोन हजार मात्र राहील. या ठिकाणी मला वाटतं की हे दोन हजार जे शुल्क लिहिलेलं आहे या ठिकाणी ही प्रिंटिंग मिस्टेक असावी, कदाचित दोनशे रुपये शुल्क असावं. तरीही उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना खात्री करायला विसरू नका. आणि जर कोणी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये निश्चित आकडा अंक असा सुद्धा कळवा, जेणेकरून सर्व उमेदवारांना त्याबाबत अधिकृत अशी माहिती देता येईल. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर सिस्टीममधून जे चलन जनरेट होईल त्या चलनाद्वारे परीक्षा शुल्क रक्कम ही केवळ सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीच्या कोणत्याही दोनशे सतरा शाखेमध्ये रोखीने भरावी लागेल व ती ना परतावा राहील, म्हणजे ना परतावा रक्कम असणार आहे. कोणत्याही प्रकारचा परतावा किंवा परत रक्कम मिळणार नाही आहे. या ठिकाणी उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. सांगली जिल्ह्यातील रहिवासी असल्यास अधिक प्राधान्य दिलं जाणार आहे. उमेदवाराकडे अर्जात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयाचा दाखला व आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्राच्या मूळ व छायांकित प्रमाणित प्रती आवश्यक आहेत. सदरच्या प्रमाणपत्राच्या प्रती नसतील तर उमेदवारास निवडीकरता अपात्र ठरवले जाईल. पदांची उपलब्ध संख्या विचारात घेता ऑनलाईन परीक्षेमध्ये गुणवत्तेच्या आधारे निवडलेल्या किंवा समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारामध्ये ते धारण करत असलेली उच्च विशेष शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन मौखिक परीक्षेसाठी बोलावण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी मर्यादित केली जाईल. पात्र उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा मौखिक परीक्षेसाठी स्वखर्चानं यावं लागेल. पात्र उमेदवारांची खालील प्रकारे चाचणी घेण्यात येईल. ऑनलाईन लेखी परीक्षा नव्वद गुण, मुलाखत दहा गुण, एकूण शंभर गुण. या ठिकाणी अतिशय विश्वसनीय भरती होईल असं वाटत आहे, कारण मुलाखतीसाठी फक्त आणि फक्त दहा गुण आहेत आणि ऑनलाईन लेखी परीक्षेमध्ये नव्वद गुण असणार आहेत. त्यामुळे ऑनलाईन परीक्षेमध्ये जास्तीत जास्त स्कोअर करणाऱ्या उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे. ऑनलाईन अर्ज, परीक्षेची पद्धत, प्रश्नांचे स्वरूप, समाविष्ट विषय व इतर सूचनाबाबत सविस्तर माहिती Sangli D C C bank dot co dot in या किंवा बँकेच्या W W W dot Sangli D C C dot com या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदरचे संकेतस्थळ दिनांक सात तीन दोन हजार एकोणवीस ते बावीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी दुपारी चार वाजेपर्यंत खुले राहील. रिक्त पदांची संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार बँकेने राखून ठेवलेला आहे. कोणत्याही कारणाशिवाय कोणत्याही टप्प्यावर निवड प्रक्रिया थांबवणे अथवा रद्द करण्याचे अधिकार बँकेने राखून ठेवलेले आहेत. उमेदवाराने या कामी कोणीही पदाधिकारी, अधिकारी यांच्याकडे यांच्याकडून शिफारस अथवा दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास कोणत्याही टप्प्यावर अपात्रता घोषित करून निवड प्रक्रियेतून बाद केलं जाईल. निवडीचे अनुषंगाने कोणत्याही उमेदवारांशी स्वतंत्र पत्रव्यवहार केला जाणार नाही. उमेदवारांनी वरील संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देऊन परीक्षेचे प्रक्रियेबाबत अद्ययावत माहिती घेण्याची आहे. उमेदवारांनी संकेतस्थळावर दिलेल्या नमुन्यातील अर्ज भरणे बंधनकारक आहे. या अर्जाव्यतिरिक्त अन्य अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसेच उमेदवारांकडून बँकेच्या मुख्य कार्यालयात, शाखेत पोस्टाने अगर समक्ष आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत व ते निवडीसाठी विचारात घेतले जाणार नाही. त्याबाबतची जबाबदारी बँकेची राहणार नाही. मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसेच यापूर्वी याच पदाचे नोकरीसाठी अर्ज केले असतील तर त्याचा विचार केला जाणार नाही. अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे मुलाखतीस बोलवण्याचा अथवा नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला आहे असे नाही. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा निवडीच्या कोणत्याही क्षणी अगर निवड झाल्यानंतर उमेदवारांनी अर्जात दिलेली माहिती कागदपत्रे तपासणीनंतर खोटी सादर केल्याचे किंवा खरी माहिती लपवून ठेवल्याचे निदर्शनास आल्यास त्या उमेदवाराची उमेदवारी नियुक्ती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. त्याबाबत उमेदवाराची कोणतीही तक्रार, विनंती विचारात घेतली जाणार नाही. तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात वाद, तक्रारीबाबत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार बँकेस राहील. याबाबत कोणताही दावा सांगता येणार नाही. जे उमेदवार ऑनलाईन परीक्षेमध्ये गुणवत्तेच्या आधारे पात्र होतील त्यांना मुलाखतीसाठी मौखिक परीक्षा बोलवण्यात येईल. मुलाखतीस येताना सर्व प्रमाणपत्राच्या मूळ व साक्षांकित प्रती आणणे बंधनकारक आहे. अंतिम निवड झालेल्या उमेदवारास बँकेमध्ये किमान तीन वर्ष सेवा करण्याबाबत रुपये दोनशे मात्राचे स्टॅम्प पेपरवरती करार हमीपत्र करून घ्यावे लागेल द्यावे लागेल. म्हणजेच तुम्हाला तीन वर्ष ही सेवा सोडता येणार नाही. या कालावधीपूर्वी उमेदवारास बँकेची नोकरी सोडवायची झाल्यास त्यापोटी एक महिन्याची पगाराची रक्कम रोख स्वरूपात आगाऊ बँकेत भरावी लागेल. सोडता येईल मात्र एक महिन्याचं, म्हणजेच तुम्ही जर पहिल्या वर्ष असाल तर साडेसात हजार रुपये आणि नंतर पहिल्या वर्षानंतर असाल तर साधारणपणे पंधरा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये जे काय आहे रक्कम ती भरून तुम्हाला ही नोकरी सोडता येणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे अगर अन्य कारणामुळे ऑनलाईन परीक्षा मुलाखत घेणे शक्य नसेल तर अन्य सोयीच्या दिवशी परीक्षा घेण्यात येईल. त्याबाबत अलहिदा वेबसाईटवरून दैनिकामध्ये नोटीस प्रसिद्धीस दिली जाईल. वरील अटीमध्ये अथवा निवड प्रक्रियेच्या निकषामध्ये बँकेच्या माननीय संचालक मंडळाने बदल केल्यास अशा बदलानुसार कार्यवाही करण्यात येईल. तो बदल उमेदवारावर बंधनकारक राहील. ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत ही दिनांक सात तीन दोन हजार एकोणवीस ते बावीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी दुपारी चारपर्यंत राहील. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर सिस्टीममधून जनरेट झालेले चलनाद्वारे परीक्षा शुल्क बँकेच्या जिल्ह्यातील दोनशे सतरा शाखापैकी कोणत्याही एका शाखेच्या कॅश व्यवहाराच्या वेळेत जमा करावे व त्या चलनाच्या एका प्रतीवर शाखेकडील जनरेट झालेला सहा अंकी नंबर हा ऑनलाईन सिस्टीममध्ये नमूद करून फॉर्म भरण्याची पुढील प्रक्रिया करावी. ज्युनियर असिस्टंट क्लार्क या पदाची नियुक्ती ही बँकेच्या कार्यक्षेत्रातील दोनशे सतरा शाखांपैकी कोणत्याही शाखेत केली जाईल व ती बदलीस पात्र राहील.
ज्या उमेदवाराकडे जाहिरातीतील पदाकरिता आवश्यक शैक्षणिक व इतर पात्रता नसेल अशा उमेदवारांनी विनाकारण अर्ज करू नयेत असंही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उमेदवारांना अर्ज भरण्यासंदर्भात काही अडचणी आल्यास त्यासाठी श्री जे जे पाटील व्यवस्थापक बोर्ड व नियोजन यांचे नऊ नऊ दोन तीन तीन सात दोन सहा सहा शून्य या क्रमांकावर कार्यालयीन वेळेमध्ये संपर्क साधावा अशी ही जाहिरात प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली ठिकाण सांगली याद्वारे प्रकाशित करण्याला करण्यात आलेले आहे. नुकतीच जाहिरात या ठिकाणी उपलब्ध झालेली असून सदर जाहिरात आपण या चॅनलच्या माध्यमातून समोर पाहतच आहोत. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली या बँकेमध्ये चारशे पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या जाहिरातीत स्पष्ट उल्लेख केलेला आहे, कोणीही दबाव तंत्राचा ओळख वशिला असा वापर करू नये, असं केल्यास या निवड प्रक्रियेतून बाद ठरवण्यात येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्यामुळे ऑनलाईन परीक्षेला नव्वद गुण ठेवलेले आहेत आणि मुलाखतीला फक्त आणि फक्त दहा गुण ठेवलेले आहेत. त्यामुळे अशी आशा करूया की ही भरती प्रक्रिया अतिशय चांगल्या प्र प्रकारे आणि निर्विघ्नपणे वस्तुनिष्ठ स्वरूपात पार पाडावी. त्याच पद्धतीनं स्थानिक उमेदवारांनासुद्धा यामध्ये प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सांगली जिल्ह्यातील आणि इतर जिल्ह्यातील उमेदवारांनासुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये अर्ज करता येणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या भरतीविषयक कोणतीही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.